So hey guys, good morning. Chinmay Dhatkar YouTube channel तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज कुठे जातोय तुम्हाला समजेल, थंबनेल बघून समजलं पण असेल. आणि हे बघा, सगळ्यांना आत्ताच मंदिरातून नमस्कार करून आलो आणि आता चाललो जरा गाडीजवळ. गाडीजवळ जाऊन थोडी पूजा वगैरे करणार, गाडींची नारळ वगैरे फोडणार आणि पुन्हा डायरेक्ट येणार खाल दाभोलला भेटू, दाभोलला. तर हाय गायज, जरा घाई घाईत आलेला कारण साडेसातची पहिली फेरीबोट भेटायची होती म्हणून. हे बघा इकडे गाड्या लावलेल्या आहेत. ही हरची, ही माझी आणि ती पाठची देवळजायची. अजून पारस यायचा आहे. आमचा तन्मयदा बघा परवाच बुट्टा बुट्टा घेतला आणि आत्ता तिकडे. आणि हो बघा पारस पण आलो. चला मग गायज भेटतो आता फेरीबोटमध्ये, जरा गाडी टाकतो. Bye bye. तर हाय गायज, आता इकडे आपल्या सन्मयबाईच्या दुकानात आलो होतो आणि आज जातोय फिरायला. त्याला सकाळी आत सहा वाजता फोन केला होता आणि आत्ता आंघोळी करून आलो आहे. तो पण चप्पल पण नाही भेटले.
आम्ही कामावर आल्यावर
निसतोय ना, माल संपलो माल संपलो असंच करते. ही बघा ही गँग आहे, ही बघा इकडे पारस बघा काय करते. मला पण दे, मला दे, एक दे.
आता बोल हावऱ्या.
चिं चिंटू बघा हावऱ्या, बघा हावऱ्या. हो चिंटू खाऊन दाखव. हा तुझा आत्ता पण फोटो. तर काय आत्ता आम्ही निघतोय तलीतून. हे बघा फिर्या त्रिपशी येतात, त्रिपशी. पारसच्या पारचा एलिमेंट बघा पारसचा. हे सरबरीत लोका आणि ह्यो एक त्यांच्यात, तू पण का ना त्यांच्यात ये चिंटू. तर गाय आता थोडा नाश्त्यासाठी थांबलो होतो, मार्गतामान्यात थांबलोय कारण प्रद्युम अजून यायचं आहे आमचं दद्दूम. आणि इकडे आहे ना नाश्ताच ना कुठे भेटत आहे, वडापावच तयार नाही. टोक्याला जाम भूक लागली आहे
ए, आपण का थांबलो होतो ते कारण सांग, कारण सांग.
आमचून एक. हा आपण का थांबला?
तो ए- आ- आ- आमच्यात आहे ना एक सरबरीत माणूस आहे, तो राहिलोय पाठी, तो येत नाही.
गेदर गेदर
त्यामुळे जर थांबला वाव, थांबून बघता येते काय वाट बघता तो, मग तो आलो नाही नाही नाही.
ते काय इकाणाच येणार आहे.
हा, मग तिथे आलेला आहे.
आम्ही जेला थांबला होतो ना तो बघा इकडे येतंय. हे बघा
मावी संघाचा एकदम ना कामयाब माणूस.
हे बघ, हे बघा, हे बघ, आता आलेलो आहे. ह्याला काय काय बोलले तुम्ही ऐकला हो सगळ्यांनी.
दादो.
ए टोक्या टोक्या परत एकदा.
चाळीस फोन झाले, चाळीस फोन झाले.
चाळीस फोन झाले.
चला मग काय, आता आम्ही इकडनं मार्गदमानातून निघतोय आणि इकडे नाश्ता तयार नाही कुठेच. पुढे थांबणार आहोत नाश्त्यासाठी. देवळाला आमच्या सगळ्याला माहिती आहे, इकडचा रस्ता दिसतो त्याच्याच पाटणा. माझं पार्टनर चिंटो, चप्पलच नाही भेटले चिंटू, चप्पल
चप्पलच भेटलं नाही आज. चार
फेविक्विकने चिकटवणार नाही. चला मग भेटतो आता तिकडे डायरेक्ट नाश्ता थांबू तिकडे.
ते काय तरी
तर गायज माझ्या मागे बघू शकता आता डेरवणला आहे, म्हणजे इकडे हायवेला आलोय. हे बघा इकडे, आणि इकडून पडून डेरवणला आतमध्ये हॉस्पिटलला जायला रस्ता आहे. हे बघा इकडे नाश्त्याला आत गाडी टाकली, मी पण तिकडेच जातो. तर मग भेटतो नाश्ता करताना.
शर्ट पण शर्ट पण दाखव.
तर आता नाश्त्याला थांबलोय,
सावर्डे.
सावर्डेत सावर्डेत थांबलोय.
जायत नाही ना.
हे बघा हे ना इडली सांगणार ना, इडली किती पन्नास रुपये, दोनच पन्नास रुपयाचे दोन. आणि आम्ही रस्सा वडा पाव किती खाणार पदूम टोक्यात तू
डोक्याला दोनच.
किती?
दहा पाव.
ए तुम्ही किती खाणार?
हे बघ, हे या बघ एवढा आहे.
पोटाप्रमाणे
म्हणजे दहा पेक्षा जास्ती.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
ए तुम्ही किती? चिंटू तू किती? हो बस, ते तर सगळ्यात कमी आहे तिकडे.
तो पाव किलो पण नाही.
ॲव्हरेज ना.
तू किती खाणार पाव? बघा पारस आहे, पारस आठ पाव खाणार आहे. बघूया किती खाते.
जर मी खाल्ले असते मिसल तर पंधरा पाव तरी खाल्ले असते.
हे ह्यो राक्षस आहे, राक्षस हावऱ्या. चला मग बाहेर नाश्ता बिष्टा करता आणि मग जाताना पुन्हा भेटता तुला.
हायवे पण झाडावर
तर काय आता मिस आमचा रस रस्सा वडा आला, रस्सा वडा खाताय जरा
हा काय
काय नाही, पण स्नॅपचॅट वाला वाटते.
ना स्नॅपचॅट आपण
अभी मैं ये कर रहा हूँ, अभी मैं ये कर रहा हूँ, अभी मैं वो कर रहा हूँ.
मस्त आहे. पहिला खाता नंतर तुम्हाला परत दाखवतो. तर आत्ता आलोय आमच्या बापूकडे. आमच्या बापूचं दुकान होतं ना.
आमच्या गावाचा टायगर वाघ.
बापू यो बघा, बापू आमचे, यो बघा, हे आमचं बापू.
ए बापू, हे नाश्ता नको ये.
बापून काहीतरी मोजून दिलं म्हणजे काहीतरी स्पेशल आणणार आहे.
पाय एवढं फास्ट मिळणार.
तर इथे आता काय ते बघता जाता होता. तर काय आता बापून बघा समोसा आणि थम्सअप आणि पेढे पण. हे बघा हावऱ्या हावऱ्या एक नंबर.
इकडे दाखव.
तर आम्ही नाश्ता करून आला होतो ना, म्हणून एवढा टोक्या बघ टोक्या
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मस्त. तर थोडा आता खातो. सगळे हावरे सगळे. ओ तो दर्शन डॉन आठवण काढते मग.
तुमचे पार्टनर आहेत ते.
आमचं बापू बघा असो कधी भेटलो ना की सगळे गावाला गावाला विचारतात क्या, कोणा असा घराला नाही विचारणार, कारण बापूचं गाव आहे. बघला रक्ताचे नात्यात रक्ताचे आमच्या बापूचे. मग गाव तो गाव म्हणते बापू. इकडे बघा काय नाही, इकडे कोंडलेलं वाटते या सगळं म्हणते. <laughs> एवढ्या शहरात राहते तरी कोंडलेलं वाटते म्हणते. तर गाईज आता आम्ही बापूकडनं निघालो. तो बापू बघा आधीच टाटा करते आम्हाला. हो हे आमचा बापू. हे बघा, सगळ्यांना बघा कसं भेटते, जशी सगळ्या घरातली माणसं आहेत हो तिच्या अशी. आता बघा बा बापूची आहे ना नवीन गाडी घेतलं म्हणते हंटर, ती बघी आला. ते बघा तिकांडा इकडे.
स्प्लेंडर दाखव.
हे बापूची स्प्लेंडर ही ना, हे बापू तुझी कुठे ही ना. ही बघा ही एक वॅगनर आणि हंटर. हे का व्हाईट कलर, वाव. बापूच्या गाडीला चावी लावलेली. चालू बिलू करून बघला ना देवच ना. आणि बघा पेट्रोल बिट्रोल अर्धी टाकी आहे ही बघा डायरेक्ट. बापू आता तीन दिवस झाले येऊन गेलो. ही ही वॅगनर आता दाखवली ना व्हाईट कलरची, ती घेऊन आलो होतो. वॅगनर घेऊन आलो होतो बाईक वॅगनर डायरेक्ट. बघा मोठा माणूस आहे. तर ही बघा गँग चालली पर पुन्हा. तर काय आता मा श्री क्षेत्र मार्लेश्वर देवस्थान हे बघ मारल. इथे तिकीट काढतोय, दहा रुपये तिकीट आहे एका गाडीचा. हे तुमचा दिला तो कॅशर पुढे आहे युवराज. आणि इकडे हे साले हराम खावायचे. नो पदुम काय ददुम आहे. मंगाशी तो चालू होता, आता ह्यो चालू होते. हे बघा चालले आता मी पण जातो त्यांच्या पाटणा. तर आता काय गाड्या बघा तिकडे पार्किंग केल्यात पाठीमागे. आणि इकडे सामान ठेवतोय आमचे, म्हणजे बॅगा हेल्मेट आहेत ना ते ठेवते. ह्यो पदुम बघा पदुम जाम दिसतो असते. आज ह्याची आहे ना बदनामी. तर गाय आता निघालोय इकडनं सगळा. आता लिंबू सरबत पिलेला कारण ऊन भरपूर होता गाडीवर नाही येताना. जरा एनर्जी घेतलेली, एनर्जी तुझी एनर्जी वाढली काय?
नाही नाही, आधी दर्शन, देवदर्शन ना.
अरे एनर्जी नाही वाढली तुझी लिंबू लिंबू सरबत.
एनर्जी वाढली पहिलं देवदर्शन.
मग मी तेच म्हणता आता काय आता काय
अरे पहिलं बोलतात ना जेव जेवायला या म्हणतात ना माझे.
जेव्हा हे बघा इकडनं आता पायऱ्या चालू आहेत हे बघा. हा लोक किती सांगतात,
येस. लोक सा मामला सांगला तर आमच्या गावातल्याने की शंभर दीडशे आहे. आता बघूया लिटरली किती आहे.
शंभर दीडशे पायऱ्यात आम आम्हाला समजला होता, पण आता बघ बघतो आम्ही स्वतःहून किती आहेत ते.
नाही घेतलं.
एक दोन तीन चार. तन्मय आमचं पायऱ्या मस्त आहे. तो ही बघा ही पायरी शंभरवी झाली इथेच, आणि अर्धे पण नाही गेलो. एक एकशे एक एकशे दोन.
एकशे तीन. दोनशे पायऱ्या चढून बघा सगळ्यांची हालत. बोटीचे बांगडे कुप्पे हे बघा
कुप्पे बांगडे फराळ.
फराय सगळ्यांची बाहेर पडली दोनशे पायऱ्या चढून. इकडे बघा हा सीन बघा सीन दे चारशे त्र्याऐंशी. तरी बघा इकडे मंदिर आहे आणि चारशे त्र्याऐंशी पायऱ्या झालेत. हे केलट्या बघा, ह्या बघा, ह्या बघा काय करते हे केलट्या. तिकडे भरपूर लोक बोलतात की आमच्याकडे चप्पल ठेवा, आमच्याकडे चप्पल ठेवा, पण तिकडे ठेवू नका. तिकडे ठेवलात तर तुम्हाला जाताना काही ना काहीतरी वस्तू घ्यायला लागेल. हे बघा आता आम्ही मंदिरामध्ये जातो आतमध्ये, सगळे नमस्कार करून जातात. हे इकडचं जास्त काय माहिती नाही मला, पहिल्यांदा आलोय. इकडे नमस्कार करतात इकडे. इकडे आता जातो आम्ही पण नमस्कार करतो. आतमध्ये मोबाईल नेण्यास हे आहे, हे बघा बंद आहे, त्याच्यामुळे मोबाईल नेत नाही आतमध्ये. गणपतीचा म्हणून गणपतीची मूर्ती आहे ही बघा, पाषाण मूर्ती आहे. हे बघा इकडे छोटासा दरवाजा आहे, ह्यातनं आत जायला लागतं आणि आत गाभारा आहे. हे बघा इकडे आत मोबाईल नेण्यास सक्त मनाई आहे, तरी पण मी नेतोय.
तसंच सर्व मिळून तुम्हाला पण अर्पण केलेलं ते मान्य करून घ्या. त्यांच्या अखंड कुटुंबामधून त्यांना सुखशांती द्या. त्या लेकरांच्या मनातल्या.
वॉटरफॉल बघा, वॉटरफॉल तिकडे आता पहिल्यांदा जायचे इकडे बघण्यासाठी, पण आता पाऊस पडलाय ना त्याच्यामुळे जाऊन नाही देत. हे बघा हा डोंगर बघा, डोंगर केवढा एकदम उभाच्या उभा डोंगर आहे. मोबाईलमध्ये जरा असा थोडा स्लोप दिसतोय याला, पण एकदम असा उभा सरळ आहे. तर मित्रांनो आता न न दर्शन घेतला, फोटो पण काढले थोडेसे, थोडेसे ना भरपूर काढले बोलले. आणि आता निघालो पुन्हा. आणि प्रसादी आता घेतो जरा. कुठे घ्यायची प्रसादी? <laughs> प्रसाद घेणार होते, प्रसाद घेतले म्हणजे कॅन्सल केलात, कारण उद्या सकाळी. हे बघा हे राखणदार आहे तिकडे. हे बघा हे टोके टोके काय केलं पाहिजे माकडा, कुंचा कुंचा पदुम पदुमच्या. तर आता निघालो आम्ही आणि मध्ये एक मंदिर भेटला आहे, भेट म्हणजे होता एक, तिथे आम्हाला थांबायला नाही भेटला, कारण पहिला इकडे येऊन दर्शन घ्यायचं होता.
आता तिकडे गेलो की तुम्हाला पुन्हा भेटतो. खालती गाडी पार्किंग केले तिथे गेल्यावर. गाय जी आमची गँग आहे ना, अचानक भयानक प्लॅनिंग आहे. म्हणजे पहिला प्लॅनिंग होता एकविरा जायचा, तो कॅन्सल झाला आणि अचानक भयानक इकडे, ते पण हे बघा हाफ पॅन्टवर मार्लेश्वरला. आमचं पदुम बघा, पदुमच्या ना सगळीकडे बेइज्जती करते, गजब बेइज्जती. <laughs> पदुम हसते. पदुम इकडे बघ, पदुम इकडे बघ. <laughs> आजच्या आजच्या ब्लॉगचा नवीन आ- आमच्या ग्रुपचा अध्यक्ष आणि हा <laughs> अध्यक्ष आणि पाटील आणि आमच्या ग्रुपचा तांडेल इकडे देवश दादा आणि सेकंड तांडेल युवराज.
आमचा अध्यक्ष अध्यक्ष उर्फ पाटील. तन्मय.
ए आणि जेवणी आहे ना आमच्या बोटीत. ह्यो तांडेल तुम्हाला दाखवलं एक नंबर. तिकडे तो पहिला आहे ना ह्यो तन्मय राहतो जेवणी, आणि ह्यो डिंगीमॅन इकडे पारस. आज आत्ता आलेलो आहे खालती म्हणजे ग्राउंड फ्लोअरला. शेवटची पायरी पण उतरली, पाचशे शहात्तर पायऱ्या, चारशे शहात्तर, चारशे शहात्तरच ना, शहात्तर.
हो
तर आता गाड्या पार्किंग येतो. तन्मयदा बघा, तो बघा,
आहे ते तरी घे बरे.
तो बघा एकटंच एकटंच आदिवासी. आता चाललोय जरा गार ताण लागले, गरम पाणी नको आम्हाला, गार पाणी पाहिजे. नाकातनं सर्दी झाली, पाणी होते आजपासून सकाळपासून, तरी पण थंडच पाणी पाहिजे.
गार पाणी सोडणार नाही आम्ही, आम्हाला गारच पाणी पाहिजे.
हे बघा इकडे. तर गायज आत्ता आम्ही निघतोय. हे बघा हर्षनी पण गाडी काढला
हो ना.
आणि आता जातोय जरा तिकडे मध्ये मंदिर आहे एक मोठा, तो पण महाबळेश्वरचाच आहे. तर आता जातो आणि तिकडे तुम्हाला दाखवतो. तर गायज आत्ता आलोय मार्लेश्वर मंदिरामध्ये. मगाशी बोललो तुम्हाला मधी मंदिर होता तोच हे बघा. काही जणांना माहिती असेल, काही जणांना नसेल. इकडे हातपाय धुवायचे असतात, मगच आतमध्ये जायचं असतो. हे बघा हातपाय धुवून आतमध्ये जाणार आता आम्ही. इकडे तिघं गेले, इकडे आम्ही चौघाव, तिकडे सहा जण आहेत. हे काय पाणी कसं आहे हर्ष? गार गार. हे बघा आतमध्ये आता देवच चाललाय, त्याच्या मागून आम्ही पण. ह्यांचं ते काय होतच नाही. हे बघा इकडे काय करतात, हे कधीच नाही. हा बाकीचे आली बघा काय अरे भेटत नाही.
शंकराची पिंड आहे इकडे, गणपती बाप्पा. तर काय आता दर्शन घेतला आणि इकडे बघा वरती वरती पण काहीतरी आहे, काय ते बघूया. हो, हे बघा एक नंबर सीन बघा. आपला हा टोक्या श्रेयू टोक्या वरती वरती, हे बघा एक नंबर, एकदम झकास वाटतोय झकास. इकडे हे बघा हा कोण तो पदुम आणि युवराज. आणि इकडे आतमध्ये गाभार आहे, तिकडे आत काय चान्स नाही. इकडे एक दरवाजा आहे, कुठे जातो काय माहिती नाही, लॉक आहे तिकडे. हे बघा कुठे पण जाऊ दे, चाले चालू असतात कोणचे पण. कर आता, हा कर, चालू कर, चालू कर. हे असा यांचा, कुठे पण जाऊन दे, चाले असणारच त्या हाताचे.
माणूसच नाही ते पेटी.
काय आता प्रसादी वगैरे घेतली आणि आता निघालोय. फर्स्ट दाखव काय आता मला काय दाखवलं, पहिला काय दाखवलं दाखव मला पण थोडंसं. पहिला दाखव मला, जा दाखव.
काय कसं वाटतं
पैसे जा म्हणलं ना, ह्यालाच गाठायला गेला रात्री. चला, कारण तिकडे आम्हाला आता फार्म हाऊस शोधायचा आहे,
शोधायचं आहे आम्हाला अजून.
कारण की आमचा टोक्या टोक्या इकडे बघ ह्याला आहे ना आमचं म्हणते वरवडीतलं हरेश बाबू
अजून दाखव.
त्यांना धोका द्यायला. आणि टोक्या म्हणते आम्हाला स्विमिंग पूलच पाहिजे फार्म हाऊसला, पेया
स्विमिंग पूल पाहिजे, बॉक्स मोठो
मोठं डिगे पण पाहिजे म्हणते. हे ना ह्या दोघांचा आहे ह्या. तर गायज आता जाका देवीच्या इकडनं पुढे आलोय आणि हे थोडे पार्टी म्हणजे प्लॅनिंग होता डायरेक्ट जायचा गणपतीपुळ्याला, तिकडे जाऊन काय तो खायचा प्यायचा, पण अचानक ते थांबले होते. पण आम्ही आता चार किलोमीटर पुढे आले म्हणून आता त्यांना थांबलोय की, कारण ते पण येतात, ते बोलतात की तुम्ही सोबत असलात तर बरा झाला असता. आता पुढे कुठे हॉटेल भेटला तर तिकडे खाऊ, नाही तर मग डायरेक्ट गणपतीपुळेला. पण पुढे हॉटेल असेल असं वाटत नाही इकडे, कारण जाका देवीच्या इकडेच अशी म्हणजे हॉटेल होती तिकडे.
लाईटच आहे बागबुक बागबुक करा.
तर मी आल्यावर तुम्हाला पुन्हा भेटतो निघाल्यावर. आता थोडा आराम करतो, कारण बसून बसून आहे ना बेकार हालत झाली आहे, बेकार. हे बघा हे जाम वैतागले. इथे चिंटू आहे ना माझ्या बरोबर आहे पाठी.
व्हिडिओ काढे सांगते, व्हिडिओ काढ्या, पण त्याला एवढं वैतागलं ना बसून की तर तेवढा पण काम नाही करू शकत आहे.
दे चल लवकर दे दे जरा.
तर जरा पारस फोटो विटो काढते, त्याला मोबाईल देतात, मग तुम्हाला भेटता पुन्हा. तर हाय गायज, आत्ता आलो आहे गणपतीपुळेला, तो का तिकडे. आणि खायला काय आहे बघा जेवणाला.
आज दर्शन नाही घेणार आहोत सगळं.
<laughs> आज आज दर्शन नाही घ्यायचं आहे, तर आज दर्शन नाही, उद्या सकाळी उद्या सकाळी मॅजिक गार्डनला वगैरे जाणार आहोत.
काय रे टोक्या?
आणि आता हे हावऱ्याने बघा, हे बघा, हे तन्मयचा हावऱ्या तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, पण एवढा हावऱ्या तुम्ही बघला नसाल. ह्या बघा एक नंबर. चला मग पहिला खाता, मग तुम्हाला भेटता पुन्हा. तर गाय आता जेवण वगैरे बाहेर आला, दोन हजार तीनशे पंचवीस रुपये बिल झाला. जास्ती हेना खाल्ला हेना पदुमने
पवन
पवन काय एक्स्ट्रा चपाती पवनने
पवन चार पाच सात पाच चपाती खाल्ल्या. चार चपाती खाल्ल्या मी सगळ्यांपेक्षा जास्त.
पाच. पवनचं जेवण ताट आहे मग सगळ्यांपेक्षा.
एका बोटात डोंगर उतरेल.
आज रात्री कोण काय काय करते ता फक्त बघायचं आहे. आता जातो जरा फार्म हाऊस बघायला, नंतर तुम्हाला परत भेटतं तिकडे फार्म हाऊस दाखवता. वा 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 वा
रुको जरा, सबर करो.
बघते हे ही दोघा जण बघ काय करते हे बघा, नांगड्या साले.